सात डिसेंबर दोन हजार चोवीस, सकाळचे साडेसात वाजले, सॉरी साडेसहा वाजले. आजचा मेन्यू भेंडीची भाजी, आपला डबा, माझी कॉफी, कपडे धुतले, भजन चालू आहे, भाकऱ्या बनतायत, माझी भाकरी. मी तयार झालोय. ऑफिसच्या ठिकाणी मी पोचलोय आणि आत्ता मला फक्त पंधरा मिनटं झालेत इथं पोचून. आणि पार्किंग लॉट पूर्ण मो मोकळा आहे. या झाडा ते या झाडापर्यंत माझं पार्किंग आहे, तर मी गाडी या झाडापाशी लावली. ते जे अंकल नाश्ता बनवून जातात त्यांनी नाश्ता बनवून गेले. काय बघूया आज नाश्त्याला. चटणी, खोबऱ्याची चटणी आणि शेवाळी. बरं, मी आता आलो आपल्या ऑफिसमध्ये आणि इथं मला मॉफ मारायचं आणि झाडून काढायचं आहे, तर ही कामं मी करून घेतो. मी तुम्हाला भेटतो नंतर. नाश्ता शेवाळे आणि खोबऱ्याची चटणी, थोडं तिखट आहे पण चविष्ट आहे, छान आहे. न्यू भेंडीची भाजी आणि बाजरीची भाकरी. मी आत्ता निघालो आपल्या कामावरनं कॉलेजला जाण्यासाठी, कारण की पेपर द्यायचा आहे. मी आत्ता पोचलो आपल्या घरात. तुम्हाला प्रश्न पडला असेल की मला तर कॉलेजला जायचं होतं, मी घरात काय करतोय. तर विषय असा तुम्हाला सांगतो, तुम्ही एकदा हा स्क्रीनशॉट बघा. पण ऑफ डे दिवशी पण आपण नुसता शांत बसणार तर नाहीये. आज आपण चाललोय डायमंड गार्डनला प्रॅक्टिस करायला, आत्ता सहा वाजता.
तर मी आता आलोय आपल्या जागेवर, जिथं आहे आपण डायमंड गार्डनमध्ये. डायमंड गार्डनमध्ये आता मी प्रॅक्टिस करणार आहे. रात्र झाले, सगळे चार राऊंड कंप्लीट झालेत, पाचवा राऊंड मारणार होतो पण स्प्रिंट मारून आता मी निवांत जरा बसले, माझे पाय थोडे दुखायला लागलेत.
ह्यामध्ये साफ साफ हे लिहिलेलं आहे की आपल्याला आज सुट्टी आहे.
आता मी इथं बागेपाशी आहे. आता या बागेपासून मी परत ना एकदा राऊंड चालू करणार आहे. सात एकल्याकडं आपल्याकडे एक तास आहे, एक तास आपण परत ना प्रॅक्टिस करणार आहे. अजून चार राऊंड म्हणजे आपले आठ कंप्लीट होतात. माझे आता एकच राऊंड कंप्लीट झाला, जास्त राऊंड झाले नाही. अजून एक गोष्ट, तोंडाने श्वास घेतल्यामुळे मला ताण लागायला लागला, माझा गळा सुकलाय, पण जास्त नाही पळू शकत. तिथं पाणी प्यायला लागलं मामा, ते पाणी प्यायचं आहे तुमचं? बरं बरं, ते पिण्याचं पाणी आहे, आपण जाऊन पाणी पिऊया. तर हे जे आहे ते पिण्याचं पाणी आहे. माझी स्ट्रेचिंग आणि व्यायाम दोन्ही पण झालेला आहे आणि मी शांतपणे बसलोय, आईची वाट बघायला लागलोय, कारण की मला इतका पण व्यायाम करायचा नाही की सकाळी लवकर उठायला होणार नाही. सकाळी लवकर पण मला उठायचं आहे. आईची आई आल्यानंतर मंदिर, गार्डनच्या जवळच एक मंदिर आहे, तिथं आई पाया पडायला लागल्या. ठीक आहे, हनुमानांचं मंदिर आहे आणि आज शनिवार आहे. कांदे बटाटे घ्यायला लागल्या. आम्ही आता चेंबूर कॅम्पमध्ये आलोय.
आई आणि मी घरी आलोय.
तर आता मी तर झोपा लागलोय, कारण की खूप जास्त वेळ झाला. मी आता उजेड नाही बघू शकत. ठीक आहे, आई ऑलरेडी झोपल्या आणि मी आता झोपा लागलोय आणि रात्रीचे बारा वाजले. तर मी तुम्हाला भेटतो उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.